Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
RB दयावान संस्थेच्या आमरण उपोषणाची दखल महानगरपालिका आयुक्तांनी घेतली आहे. यामध्ये 1 ते 26 प्रभागांमध्ये काम न करता व निकृष्ट दर्जाचे काम करून बोगस बिल उचलणारे अधिकारी व ठेकेदार यांची ही दखल पालिका आयुक्तांनी घ्यावी. यामध्ये 2 दिवसांपूर्वी झालेल्या मीटिंगमध्ये कामाची पडताळणी करण्यात आली. यामध्ये काम न झाल्याचे दिसून आल्याने निकृष्ट दर्जाचे झालेले काम याची दखल घेऊन 140 कोटी रुपयांचे रस्ते करणाऱ्या मक्तेदारांना नोटीस देण्याची प्रक्रिया चालू आहे. नोटीस न देता त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल करावेत. त्याच पद्धतीने प्रभाग 1 ते 26 मधील आणखी 30 ते 35 ठेकेदार असून त्यांना पाठीशी घालणारे वरिष्ठ अधिकारी यांची चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी मागणी RB दयावान संघटनेच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे यांनी केली आहे. अन्यथा सर्व बहुजन समाज व 1 ते 26 प्रभागातील नागरिकांना घेऊन महानगरपालिकेवर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.